नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD सॉफ्टवेअर शिकूया. न्यू ही 2D frame open झाली आहे. या सेटिंग आयकॉनच्या बाजूला क्लिक केलं, 3D modelling आहे. 3D मॉडेलिंगवर क्लिक करतो.
या 3D मॉडेलमधील आपण आज एक्सट्रूड कमांडचा उपयोग कसा करतात, आपल्याला हे करण्यासाठी एक ड्रॉइंग काढावी लागेल. सर्वप्रथम एक रेक्टँगल सिलेक्ट करून 2D मध्ये जसे आपण डायमेन्शन देतो, डायमेन्शन टॅब डायमेन्शन एंटर, हे आपला एक रेक्टँगल तयार झाला आहे. याला एक्सट्रूड करता येईल. एक्सट्रूडवर क्लिक केले, हे बघा, आता आपल्याला जेवढी हाईट पाहिजे तेवढ्या हाईटचा आपण एक बॉक्स तयार करू शकतो. हा आपला 3D object तयार झाला आहे. आपण सेम बॉक्सच्या साहाय्याने देखील असा क्यूब काढू शकतो. यामध्ये आपल्याला स्केच काढण्याची आवश्यकता नाही.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.